महानगरपालिका निवडणूक न घेतल्याचा महायुतीला बसणार फटका. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला महानगरपालिका निवडणूक वेळेवर न घेतल्याचा फटका बसणार असल्याचे संकेत आहेत. महाराष्ट्रातील सर्व महानगरपालिकेत सध्या प्रशासक राज आहे. प्रशासनाची सर्व कामात दिरंगाई दिसून येत आहे. ही सर्व परिस्थिती पाहता महायुती सरकारने नगरसेवकांचे अस्तित्व मिटवण्याचे काम केले आहे, असे मत नागरिक व्यक्त करत आहेत. नगरसेवक स्थानिक पातळीवरील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी चोवीस तास कटिबद्ध असतो. भाजप सरकारने लोकसभा निवडणुकीत या सर्व माजी नगरसेवकांचा केवळ वापर करून घेतला आहे, असेही म्हणले जाते. सामान्य नागरिकांपर्यंत नगरसेवक सहजरित्या पोहोचू शकतो. नागरिक आपले प्रश्न घेऊन त्यांच्याकडे जातात, परंतु नागरिकांचे प्रश्न सोडवण्याची ही संधी नगरसेवकांकडून महायुती सरकारने हेरावली. महानगरपालिकेच्या कारभारात प्रशासनाचा मोठा भ्रष्टाचार दिसून येत आहे. हे सर्व पाहता प्रशासनावर मुख्यमंत्र्यांचा मुळीच वचक दिसून येत नाही. महानगरपालिकेचे हजारो कोटींचे बजेट आहे. या बजेटमध्ये जनकल्याण योजनेची अंमलबजावणी संबंधित अधिकारी आपल्याच मर्जीने करत असल्याचे दिसून येते. स्थानिक पातळीवर नगरसेवक नसल्यामुळे महानगरपालिकेचा असा ढिसाळ कारभार सुरू आहे. महापौर, स्टँडिंग कमिटी व अन्य प्रमुख पदे रिक्त असल्याने प्रशासनाची आपली एक दादागिरी कामातून दिसते. पावसाळापूर्व कामामध्ये सर्व महानगरपालिका क्षेत्रात काही ना काही घोळ समोर आला. नागरिकांची हेळसांड होत असताना महानगरपालिकेतील अधिकारी नागरिकांची तक्रार ऐकायला साधे उपलब्धही नसतात. शिवाय जाब विचारल्यावर टाळाटाळीचे उत्तरे देतात. नगरसेवक असल्यास नागरिकांना आपल्या कामाची खात्री असते. नगरसेवक थेट प्रशासनालाही जाब विचारू शकतो. यामुळे प्रशासनातील सावळा गोंधळ वेळेवर नक्कीच आवरला जातो. महानगरपालिका निवडणूक वेळेवर न झाल्यामुळे प्रशासकीय कामावर परिणाम झाल्याचे दिसून येते. लोकांमध्ये या सर्व विषयाची जनजागृती व्हायला हवी. प्रशासनाच्या हाती कारभार गेल्यामुळे नागरिकांच्या समस्या सुटत नाहीत. एकूणच भ्रष्टाचाराचे प्रमाण वाढले आहे. महानगरपालिका निवडणूक वेळेवर न झाल्यामुळे कार्यकर्त्यांचीही मानसिकता बदलली आहे. याचा परिणाम आगामी विधानसभा निवडणुकीत नक्कीच दिसून येईल, असे मत पुण्याचे माजी महापौर प्रशांत जगताप यांनी व्यक्त केले.